नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आपण आज फर्स्ट टाईम आपल्या बाळाला घेऊन गाडी गावी चाललो आहे. आणि तुम्हाला गाडीसुद्धा नवीन दिसत असेल, आपण गाडीचा इंट्रो दिला नव्हता. तर आपण आता मला असं वाटतं दहा दहा दिवस झाले असेल एक नवीन गाडी घेतली आहे आपल्या कामासाठी, टूर अँड ट्रॅव्हलसाठी. तर हीच ती आपण अर्टिगा गाडी घेतली आहे, झेड एक्सचा नवीन टॉप मॉडेल, आणि ती घेऊन आपण आपल्या गावी चाललो आहे. आता आम्ही वसईवरून पोचलो आहे भाईंदरच्या खाडीवर आणि आम्ही ठाण्यावरून जायचा विचार केला आहे, कारण की मुंबईतून गेलो तर कदाचित ट्रॅफिक भेटेल, म्हणून आम्ही विचार करतो की ठाण्यातून लेफ्ट मारून ते घोडबंदरवरून जायचं. तर बघूया घोडबंदरला आपल्याला ट्रॅफिक वगैरे काय भेटते का. मस्त नाश्ता वगैरे केला आहे आणि आता आम्ही कलंबोलीला पोचलो आहे. आता इथून पुढे आपला गोवा हायवे लागेल, ते गोवा हायवेला आपण प्रवेश करू.
नाना नाणे
मला घेऊन जायला पाहिजे. बरं झालं घेतलं तर. नाही नाही करत होता पहिला, मग जेव्हा ती बोलली ना तुम्हाला घ्यायलाच लागेल, कारण की ते फ्री आहे, तेव्हा म्हटलं घ्या. ते तिकडनं पण चांगलं आहे. पुढे आहे का?
नाही पुढे काय बघितलं मी.
नाही नाही पप्पा.
ठीक आहे.
त्याला हात घे बाहेर काढता येत नाही ना.
थम्सअप थंड पाणी.
झालं.
मित्रांनो, माणगावला खूप ट्रॅफिक होती, त्यामुळे आम्ही थोडा एक शॉर्टकट रस्ता मारून आलो आणि आता डायरेक्ट आम्ही मसल्याला पोचलो आहे. आणि हा आहे आपल्या मसल्याचा एस टी स्टँड इकडे, आणि इकडे एस टी लागला आणि ही एस टी लागली आमच्या गावची जायची. आणि इथून आपला दहा ते वीस मिनिटाचा प्रवास आहे आपल्या गावी. हा आहे आपला पांगलोली ते मसला रोड आणि त्या रोडला आता आपण पोचलोय. ते बाबा आपला भोजन करतो त्याचा.
बाबूला एका दिवस झाला
आणि हा रस्ता माझा फेवरेट रस्ता आहे, हा रस्ता एकदम मस्त आहे.
गावात गावात.
इकडे नेहमी सावली असते आणि रस्ता पण चांगला आहे, गाडी चालवायला पण मजा येते.
हो बाय
फायनली आता पोचलो आपल्या गावी आणि बाबूला पहिल्यांदा घेऊन येतो, त्याच्यामुळे त्याची शिवा होणार आहे इकडे. आणि बाबू आपला तिकडे आहे बघा. होय, बाबा मस्त झोपा काढत आहे. बाब्या बाबा झोपा काढत नाही, ते बाबूची शिवा होणार आहे, कारण की बाबा आपलं पहिल्यांदाच गावी आलाय आणि तिकडे मॅच चालू आहे.
बाय.
हे बाबू दरबार
लागताय
गावी दिवस आहे दरबार आपण
काढला टिका बिका लाव जा अगरबत्तीचा
ये हं? हा गावी दिवस आहे, गावी दिवस आहे. हा काला गावी देवीला. आणि आता हा ह्याला घे एक म- मंदिराशी.
सांगलं की बाबा तिकडं ए टिका लाव तिथला.
आता ह्याला घे. या का का
पाच टक्के ठेवावं लागतं ना.
हो हो.
पाच तुकडे ठेवावा इथं तर.
काय दमला घरी वाटत तर बस इथंच आता शिवचा इथंच आपण हे आपण
कुठला हवा
इथला.
माझ्या पानावर ठेवू
हा ठेव.
म्हणजे पण
त्याचं बघा. हा त्याचं बघा ना.
म्हणजे पण करू.
हा
त्यातला भर गारा
आता मंदिराशी आण, मंदिराशी आण.
मंदिराशी
तो मंदिराचं नाव फोडून काढी कसं
हो.
तो तिथं ठेवायचा आहे.
हा असं.
टाळ्या लावलेला आहे
हो.
त्यावेळी आमच्याकडे असेल.
तिथला वेळा टिका लाव.
लागत ना हो जा जा.
म्हणजे तुम्ही मंदिरात चावी नाही ते.
तो
हो हा तो है ना हाय
नाही हे हे हा का मंदिर मंदिराशी
मंदिरात
उघडा उघडा.
आहे ना मग काय जा.
जा.
नाही काय काल ठेव बाजूला.
नाही
अच्छा.
थांब थांब.
काय बाबू म्हणजे
आता आपल्या गावी येथे शंकराचं मंदिर आहे, तिथे आपल्या बाबूला घेऊन येतोय पहिल्यांदा.
तिथं आतमध्ये पण आहे.
हम्म. नाही नारळ तिथे ठेवू ना, कुठे ठेवू?
हा इथं ठेवा. पण टिका नाही तो तिथला.
पान पान घेऊ मी तिथलं पान पान.
पान हाय माझं.
बाबू
ए बा.
पाना पा तिथे आता तिथे आता नारळाच्या पाणी.
हाय हाय पान मी आणलं आहे बघा. सुपारी पण हाय, पान पण हाय बाबा, तांदूळ पण ह्या हात पाडा पण.
अब्या.
चल चला बाब चल.
तर आता आपल्या मित्रांनो कौल चिकनची तयारी सुरू झाली आहे. कौल मस्त धुवून वगैरे घेतलाय आणि आपण कौल चिकन बनवणार आहोत. आता आम्ही चिकनला मॅरिनेट करणार आहोत आणि थोडा वेळ ठेवून नंतरला मग कौलावरती त्याला शिजवणार आहोत. तर बघूया आपली
दोन दिले होते ना?
दुसरं कालकुंटा होता एकदम.
अशा प्रकारे आता आपली कौल चिकन बनवायची प्रक्रिया सुरू झाली आहे.
त्या साईडचं नीट कर.
कौल तर आपण लावून घेतोय आता.
हा हा
एक प्लेट देते.
कधी रे?
हा.
तर आता सुरुवात झाली कौल चिकनला आपल्या. पहिले थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकून
तो ब्रश बघ ना.
नाही रे ब्रश.
अरे त्याला ह्याचा बोललो, नारळाचा.
अच्छा.
नारळाचा बोल ना.
आई, काय तू नारळाचा चोहा असा असा तेल लावतात ते.
ना त्याचं काय त्याचा.
जा.
कशाला चम्मच लाव ना.
ए, थांब. हो, दे दे ठेवायला.
आणि आता त्याच्यावरती थोडं बटर टाकायचं आहे आपल्याला.
बटर करपतं ना असं.
हम्म.
इकडे जेवण करतात, भाकरी वागताय.
एका साईडला आला का कौल?
तो एक साइड उंचच आहे.
आता बायकांमध्ये बद्दल झालं. हे घे.
बोच्याकडूनच की इकडे.
हम्म.
आणि सुरुवात होते आपल्या कौल चिकनला. चिकन शिजण्याच्या आधी दोन गिऱ्हाईक इथं उभे आहेत
खायला
दोन गिऱ्हाईक.
खायला.
कधी बनताय, कधी आमच्या हातात पडतंय.
ते असं असतं ना, गरम गरम.
अरे, हाताला तसंच ठेवायचं ते.
सुकच बनवायचं आहे. मग भाताची काय खाशील?
डाळ
डाळ आहे ना?
हा, मग तीच संपायची. काकांना डाळच लागतं, काका चिकनचा जास्त नाही खायचं.
आणि पहिली फेरी आपली सुरू झालेली आहे बटर चिकनची, कौल chicken, बटर चिकन विथ कौल चिकन आणि कौल चिकन विथ बटर चिकन.
बटरचा स्मेल आला. butter chicken नाही खाऊ.
सगळाच ना इथेच इथे सगळाच ना.
राहून दे ती.
मीठ बीठ टाकला. आता उचलणार कसं?
हा, मीठ टाकला ना.
समजतंय, इझी पडेल ते.
मीठ टाकला, हो हो मीठ टाकला.
हा बटर खराब झाला तरी चालेल.
खावा इथं.
अंडा म्हणजे चिकन वाला बटर
हा. काय झालं?
झालं.
चिकन वाला झाला तर चालेल.
चालेल. मुंबईला काय नाही वाटत चहा जवळ, पण गावाला चहा पाहिजे.
थोडा एक्स्ट्रा बटर टाकलं आमचे शेफ अक्षय खेरटकर.
मध्ये मध्ये ते हे होत आहे बघ, जास्त हीट आहे ना.
चिटका वरच्या साईडला नाही, चिटके लागते हा त्या साईडला.
कौल चिकन टेस्ट करून पण ते आंबा तिथे छान झालं होतं टेस्टला.
हा.
अरे नुसते बनवतात तिकडे खात खायची सुरुवात. प्लेट सजवलं सगळ्यांनी.
आय, कधी कधी येतोय प्लेट मध्ये असं झालेलं.
एक पण नव्हतं राहून देत तिथे. नंतर मग लास्टला
हे आग जास्त आले मला वाटतं अक्षय.
हम्म.
काढ काढ बाहेर काढ.
मलाच किती लागतंय ती आग.
मसाला लागतोय की काय? हम्म?
अबा हा अख्खा निघाला पटकन.
मसाला थोडा.
एक फेरी झाली पण ती दोन मिनिटात गटकन झाली. आता दुसरी दुसरी फेरी होते. अशी माणसं असल्यावर ती फेरी राहील का? तव्यातून आपल्या कवाळामधून बाहेर नाही तोपर्यंत इकडे गटकून गोल. दुसरी फेरी टाकतोय लॉलीपॉपची.
लॉलीपॉप.
लॉलीपॉप
फॉक अरे फॉक. पाहिलं मी गाडीमध्ये जाऊन आडवा पडलो.
फोटो काढ ना एक मस्त वाला सिनेमॅटिक वाला.
कसला
तुझीचा.
प्लेट दे, प्लेट दे.
अरे प्लेटमध्ये एक
डिश नाही आणली का तुम्ही?
घे घे बाबा, घे एक पीस घे, खा, घे खा,
आणले ना, तिथे ठेवले वरती. हम्म.
अरे मस्त लागते की बाबू.
घे. गरम आहे थोडंसं, नंतर खा.
अरे त्याला खायचे रे.
वाचताय तो, ही विद्याताई बोलली ना त्याला.
सोनू तिखट असेल.
आता जास्त नको तेल टाकू.
बाबू.
घे घे घे, गरम आहे.
प्लॅन बी वापरायला लागेल वाटतं आपल्याला.
काय
दर टायमाचा प्लॅन बी असतो ना आपला.
तळायचं तव्यावर? चल, तो कुठे करणार गॅसवर?
इथेच.
का?
वन.
अशा प्रकारे आमचा कौल चिकन फ्राय झालेला आहे आणि आता थोडं राहिलेलं डीप फ्राय होणार आहे, तवा फ्राय. ते बाकीचे तवा फ्राय करणार आहोत.
तर आम्ही आता रिटर्न निघालोय आणि आम्ही थांबलो आता साई सहारा हॉटेलला जेवायला, अं, मुंबई गोवा हायवेवरती. तर बघा मस्त हॉटेल आहे, ॲम्बिशन पण चांगलं आहे एकदम. आणि आमचे बाबू बघा काय करता. बाब्या
हगे हगे मारू.
बाब्या बाब्या, ए हिरो हिरो, चप्पल गाड्या लागते इकडे. हे बघा, हे श्रीमंत लोकांच्या थाळ्या आहेत दोन आणि आमचं मूर्ख मुस्लिम अजून येतो.
हे बा हे सुरमई थाळी आहे ना, हे सुरमई थाळी किती पापलेट.
वाव, मस्त बनवलंय ना. कसं बनवलं असेल हॉटेल इथे? ड्रेनेज लाईन वगैरे बरोबर एकदम गेलाय.
हा काहीतरी तुला करायचं आहे.